नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळ्या सणाला लागणारे पदार्थ दाखवतो. तर आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पांना दररोज नैवेद्य दाखवण्यासाठी आपण वेगवेगळ्या बर्फी, गोड पदार्थ दाखवणार आहेत. तर आज त्यातली पहिली बर्फी ती म्हणजे मिल्क बर्फी. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फी खूप मिळतात, परंतु सणावाराला सगळ्या मोठ्या प्रमाणात सरभिसळ होण्याची शक्यता असते. तर आपण घरात बनवलेल्या बर्फी ह्या देवबाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवूया. तर चला आता आपण मिल्क बर्फी बनवायला घेऊया. अत्यंत कमी घटक पदार्थ आणि टेस्टला अतिशय छान अशी मिल्क बर्फी करूया. त्यासाठी सगळ्यात प्रथम बाउलमध्ये मिल्क पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे. हे सगळं छान आपण मिक्स करून घेणार आहोत. कुठेही गुठळी होऊन द्यायची नाही आहे. असं आपलं स्मूथ बॅटर तयार व्हायला पाहिजे. आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये हे आपण सगळं मिक्सचर ओतणार आहोत आणि सतत ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत गोळा होत नाही ह्याचा तोपर्यंत आपण हे ढवळत राहणार आहोत. आपला असा छान हे गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता आपण हा एका बटर पेपर लावलेल्या डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावर मग आपण काप घालायचे बदाम आणि पिस्त्याचे. आपली मिल्क बर्फी अशी छान थापून झालेली आहे. त्याच्यावर आपण बदामाचे आणि पिस्त्याचे काप घातलेले. सुरीने ह्याला फक्त कट्स द्यायचे, कारण आत्ता गरम आहे, हे लगेच काढायचे नाही. थंड झाल्यानंतर ह्या बर ह्या बर्फीचे आपण पीसेस काढणार आहे. आता फक्त मी गार होण्याच्या आधी त्याला कट देऊन ठेवतीये.